के डी. चौधरी पाटील इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बालवारकऱ्यांचा रिंगण सोहळा. खरपुडी बुद्रुक येथील के डी. चौधरी पाटील इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नर्सरी ते इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी आषाढी दिंडीचे आयोजन केले होते. यावेळी दिंडीमध्ये संत तुकाराम, संत नामदेव, संत मुक्ताबाई, संत एकनाथ, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई, संत जनाबाई, संत कान्होपात्रा इत्यादी संतांच्या वेशभूषेतील बाल वारकरी, नऊवारी साडीमध्ये तुळशी वृंदावन घेतलेल्या विद्यार्थ्यांनी सजवलेली पालखी, आकर्षक अब्दागिरी, बाजूने भालदार, चोपदार, पालखीच्या पुढे मागे भगव्या पताका आणि पालखी पुढे अश्वावर बसलेला बाल वारकरी हे लक्षवेधी होते. पालखीचे पूजन स्कूलचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक के. डी. चौधरी पाटील, सचिव आशालाता चौधरी पाटील यांनी केले. सर्व विद्यार्थ्यांनी अभंगाच्या तालावर वारकरी झेंडे उंचावत आकर्षक नृत्य केले. दिंडीमध्ये बालवारकऱ्यांचा भव्य रिंगण सोहळा, रिंगणात धावणारा अश्व व बालवारकऱ्यांचा फुगडी खेळ सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून संत जनाबाईच्या गोवऱ्या, संत ज्ञानेश्वरांच्या पाठीवर भाजलेले मांडे, संत कान्होपात्राची आघात भक्ती इत्यादींचे सुंदर सादरीकरण केले. व्हाईस प्रिन्सिपल रोहिणी गव्हाणे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. सदर दिंडी सोहळ्यास स्कूलच्या सर्व विद्यार्थी व असंख्य पालक उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.